Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. चला, आपल्या डोळ्यांचे रक्षण करूया. श्री बालाजी सोशल फाउंडेशन आणि श्री टेक I care hospital यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत डोळे तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर. शिबिर स्थळ मथुरा हायस्कूल, लिंबू चौक, इचलकरंजी. रविवार 9 जून 2024 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6पर्यंत. तरी गरजूंनी याचा लाभ घ्यावा. मनोज साळुंखे फौंडेशनच्या वतीने सेवाभारती संचलित डॉक्टर हेडगेवार फिरते रुग्णालय सहावी वर्षपूर्ती व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न. मनोज साळुंखे फौंडेशनच्या वतीने सेवाभारती संचलित डॉक्टर हेडगेवार फिरते रुग्णालयाची सहावी वर्षपूर्ती आणि इयत्ता 10वी व 12वीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि होतकरू गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप असा संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष व माजी नगरसेवक यांनी उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. यावेळी बोलताना ते म्हणाले, फाउंडेशनच्या वतीने आजपर्यंत करत असलेल्या कामाबद्दल नागरिकांनी मला नगरसेवकाच्या माध्यमातून पोचपावती दिली आहे. भविष्यात ही नागरिकांसाठी, नागरिकांच्या प्रश्नांसाठी कार्यरत राहू अशी ग्वाही दिली. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर यांनी मनोज साळुंखे व त्यांच्या फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक करत भविष्यात आपल्याकडून अशा उपक्रमात सर्वतोपरी सहकार्य देऊ अशी ग्वाही दिली. मनोज साळुंखे फाउंडेशनच्या वतीने सातत्याने विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. त्याच अनुषंगाने दरवर्षी 10वी आणि 12वी परीक्षेत गुणवंत कामगिरी करणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात येतो. यंदाही अशा गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार, त्याचबरोबर होतकरू व गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले. तसेच सेवाभारती संचलित डॉक्टर हेडगेवार फिरते रुग्णालयाची सहावी वर्षपूर्ती साजरी करण्यात आली. याप्रसंगी भाजपा जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, सेवा भारतीचे प्रशासकीय अधिकारी डॉक्टर राजेश पवार, संगायो समिती अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या आदी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार व वह्यांचे वाटप करण्यात आले. या निमित्ताने विद्यार्थ्यांना भविष्यातील वाटचालीसाठी शिक्षक संजय परीट यांचे व्याख्यान आयोजित केले होते. त्यांनी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन करताना त्यांच्या प्रश्नांची समर्पक उत्तरे दिली. यावेळी भाजपा शहराध्यक्ष अमृतमामा भोसले, कोहिनूर बँकेचे चेअरमन धोंडीलाल शिरगावे, भाजपा मागासवर्गीय महिला शहराध्यक्षा नागुताई लोंढे, भारतीय सेल जिल्हा संयोजक श्रीनिवास फुलपाटी, भाजपा बांधकाम कामगार शहराध्यक्ष दत्ता चव्हाण, विद्या सुतार, उत्तरेश्वर कांबळे, संजीवनी जगदाळे, शशिकांत कांबळे, सतीश पाटील, पापालाल उस्ताद, जहांगीर पटेकरी, राजेश रजपुते, अनिल ठाणेकर, सतीश भस्मे, धनंजय दाहोत्रे, चांद जमादार, रवींद्र भांडे, वीरभद्र आडके, रमेश रामदीन, विवेक घुगे, दत्ता फुलपाटी, गणेश रामदीन, महादेव सातपुते, आनंदा कोळेकर आदींसह विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक व नागरिक उपस्थित होते. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.